गाईज, आमचा पप्पा हरवलेला.
वालू खूप गरम आहे, त्याच्यामुळे पाय खूप.
हा बघा कासव. गाईज, बघा बघा.
हाय गाईस, आता बाबा बोलते 5 मिनिटात पोहोचू.
चला, पोचलो.
कुठे?
जेवून बघा कसे झोपले. बस. तर गाईज, आता आम्ही पोहोचलोय गोकर्णाला. किती तास लागले? 5 तास लागले आम्हाला पोहोचायला गोकर्णाला. आता आम्ही जातो बीचवर. भाऊजी काय बोलता?
बसमध्ये बसून कंटाळलोय, जाऊया बीच मध्ये.
भाऊजीनी जाम झोपा काढले. सगळी आली. चला, आता जाऊया बीच. मंदिर बंद आहे. मंदिर 5च्या नंतर, किती, 4च्या नंतर खोलणार आहे. 1 ते 4 बंद असतो मंदिर. ही बघ, बोलतो म्हशाच्या जत्रेला गोव्याची हिरोईन. काय पाहिजे?
आम्ही आलो आता म्हसाच्या जत्रेत.
गाईज, आम्ही आलोय गोकर्णामध्ये. मंदिर 1 घंट्यानंतर खोलणार आहे. आता आम्ही बीचवर जाणार आहे.
काय बोलायचं आहे का?
दर्शन घेतलं तो बीचवर.
ही माणसं वस्तू बघून बी ना देत ना काही जेवून बी ना देत.
ते
रथ बघू शकता, किती मोठा दोरी बघा.
बोल बाबू, काय बोलायचं आहे तुला?
नाही नाही, इकडे भुरी गँग खूप आले, आम्हाला वैताग आणले.
तुम्हाला कोणी माहिती का आणले?
मला वैताग आणले माझ्या मुलावी.
फायनली खूप वेळ चालून आम्हाला समोर बीच दिसलेले आहे, ते बघू शकता समोर.
अंशु, इधर देखो.
बीच पे जा रहे हैं.
त्या बीचवर आलेले आहे आणि हा मोठा समुद्र आहे आणि त्याचा आम्ही आनंद घेणार आहे खूप मस्ती करून.
अंशू.
वालू.
कसं वाटतं?
Hi guys.
Anshu.
बोल.
गरमा गरमा.
हाय गाईज, आम्ही पोहोचलो बीच वरती, पण वालू एवढी गरम आहे की पाय भाजतायत.
बघा माझा assistant cameraman, second cameraman Kunal Bhoir. गोव्याच्या हिरोईनी. वरती आलो तिथे arrow होता. Guys, आम्ही आता काली वाव. डबल काली होल.
इथं लगीन करायचं आमचा.
म्हणून आम्ही समुद्रात भिजत नाही, कारण आम्ही काली वाव. तर बघा, सगळे एन्जॉय करतात कशी.
हे बघा मामी. हाय. ए चार्मी, चार्मी इकडे बघ. हर्षित, ए कायरा, कायरा हाय कर. अंशू हाय कर, अंशू. ए भाऊजी, ए भैया बाय. सगळी जण खूप एन्जॉय करतात. ही रुपाल ताई.
गाईज, कालची आई बघा टॅटू काढायला गेले. इकडे बघा कोणी आहे काय घेतले. गाईज बघा बघा.
बरोबर.
अनंता लिवाचा ना रुपाताई, शनिदास लिवजा.
नको.
नाव जाम छोटा आहे ना भाऊजींचं. जा लिहू, जा ना, छोटासच नाव आहे.
तर गाईज, आता आम्ही चाललोय रामतीर्थाच्या इथे. हा बघा समोर दिसतोय. इथे आम्हाला जायचं आहे. तर आता आम्ही चाललोय तिथे. चला चला लवकर. इथं दिसलेला आम्हाला कासव. कसं हा.
हो, आलतं वाटतं तो.
अजून बरंच लांब आहे. आमचा मामा चालून चालून दमला. तिकडशान आम्ही इकडे आलो, पोहोचलो आता. सगळी दमलेली आहेत.
म्हणजे कुठं जावं लागेल.
तिकडशान चालत आल्या इथं.
याई बघा, अखंड 5-5 लिटरचा डब्बा आणला भराला. आम्ही बघा, आम्ही इथं असून बघा बाटली बघा कसली आणले.
याई 5-5 लिटरचं बाटलं आणलंय ना. आमच्या माणसानी बघ 1 लिटरची बाटली. बाटली दाखव रे 1 लिटरची. हे बघ. मामी, काय काय महत्व आहे मामी?
म्हणजे ते मॅजिकल वॉटर आहे आणि ते म्हणजे झऱ्यातून येत आहे म्हणून ते स्लोली स्लोली आणि पावसाळ्यात ते खूप म्हणजे असं.
मॅजिकल म्हणजे काय आहे नक्की?
आता जादूगरी आहे, आता त्याच्यामध्ये काहीतरी असेल तेवढं तिने पूर्ण डीप मध्ये नाही, त्यांनाच माहिती नाही, फक्त मॅजिकल.
बघा इथून पाणी येतं. कसल्या मोठ्या बाटल्या आणल्या बघा. फॉरेनर पेक्षा जास्त बाटल्या आणल्या तिला. <laughs> रुपाला एक बोलशील आता. काहीच नाही. आम्ही आवऱ्या मोठ्या मोठ्या बाटल्या आणल्या ना, सांगू नाही शकत. आमचे हिरो बघा, दोन हिरो, शाहरुख खान आणि सलमान खान. कुठे गेले फोटो करायला? नाही, यो वरती यो बाबू का करतो. सगळे बीचवाले जाऊन आले ना. आमच्या सगळ्यांच्या अवतारा तुम्हाला दाखवता. ही बघा, काले काले सगळी काली काली झाले. हे भाऊजी, रुपाला जरा इकडे चेहरा दाखवा.
ये लड़की बहुत गंदी है, गुस्से वाली लड़की है ये लड़की. तुम गुस्सा करती हो, तुम गुस्सा क्यों करती हो? नहीं दिलाती मैं. अंशू, अंशूला पण गरम होतो जाम. अजून जाम लाईनी आहेत.
मेकअप गेली.
गाईज, आताच आमचं दर्शन झालं आणि आता इथे सगळी मसाला घेतात. आईने खालचा बा मसाला घेतात. नवरा बायको बघा गपचूप गपचूप नारळ पाणी प्यायला आले. ही बघ, ही बघ, नवरा बायको नारळ पाणी प्यायला आले. नाही, मला नाही प्यायचा, तुम्ही मला टाकून प्यायला आली. यांना मी पकडले guys. Enjoy, enjoy, enjoy. Guys, आमचा पप्पा हरवलेला. एक तास शोधून शोधून आता भेटला पप्पा. कशा ते बोलताय? पप्पाला शोधायलाच पावसा.
पप्पा आता काही भेटत ना, आमची ट्रेन सुटाल, पण भेटला पप्पा.
पप्पाला एक घंटा झाला शोधित होतो. मम्मीला पण टेन्शन झालं, मम्मीचा नवरा भेटलेला आहे.
तू कुठे गेलतास?
मी गेलतो दर्शनाला.
नाही, हरवला कसा मग? हरवला कसा?
रिक्षावाल्याने तिकडे नेला मला.
रिक्षावाल्याने का स्वतःच्या पायाने? महादेव! मोरया! जय! कसा वाटतं तुम्हाला फिरून?
एकदम छान वाटलं.
मजा आली. वापस याल?
फर्स्ट क्लास, दर्शन चांगले झाले.
वापस याल?
परत येऊ कधी.
तुम्हाला कसं वाटला?
आम्हाला छान वाटलं,
एकदम मजा आली. कशाला पैसे भेटलं त्यातनं कशाला 2,000 रुपये देणार आहे.
सावया
तेरी आएगी, मुझको बड़ा सताएगी, जिद तेरी झूठी, मेरी जान लेके जाएगी.
गणपती देवा हवा, तुझ्यासारखं व्हावं असं वाटतंय मला.
मला
उडले पाखरा या काळाच्या डोंगरा. धक्क्यावर धक्का, धक्क्यावर बत्ती, बत्ती काय? यो, यो. अरे, ये याद तेरी आएगी, त्याला ना आता किती याद आएगी.
यम्मा, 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 ये खूबसूरत सा. एक, दोन, तीन.
ए, बोलो ना, बोला.
लाय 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 करणी पोरी लाय करणी. तुम्ही गाणी व्यवस्थित बोलत
भोलेनाथ शंकरा, हे शिवाय.
अरे रुक जा जाने वाली रुक जा. ज बोला ज. दोन, तीन, चार. नाही, पण तो गाणी झाले, तो गाणी झाले, तो गाणी झाले.
नुसता गोंगाट बाबा बाबा.
लिंबू नको.
आम्ही आगरी आहोत, आम्ही आगरी, आम्ही निंबू बोलू. तो मुझे तेरी मोहब्बत का सहारा न मिलते ऐसा हमें तेरी नहीं तो.
कोई समाधान कोण घेऊ
काठावर नाही, मायाच्या
सेवन.
लंबूजी लंबूजी ठेंगूजी ठेंगूजी.
ठेंगूजी लंगूजी ठेंगूजी कोण?
काय लंबूजी काय आहे?
जी ज.
लंगूजी ठेंगूजी.
मामा विनर मामा.
बोला बोला बोल, क, क, क.
है कसम से हमें प्यार है सिर्फ तुमसे.
हे कसम हे कसम से कळले.
कसम की कसम है कसम से असा.
ल ल आगे ल ए झाली रे गाडी चाल झाली गाडी.
लेके हम
ल ल ल ल.
ला, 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 तापलाय तवा, तापलाय तवा, सांग पोरी चपाती बाजू.
ए, खाली हो. तू काय? बाबा
एवढा उशीर. काही पण त्यांच्या गाण्यावर लक्ष द्या, सहा पट्टाल मरतात सगळी. कळले?
ही पक्षी जुनी माणसं आहे.
तोड, वादान तोड, वादान तोड.
ड ड ड आता मला ड वरून. डमरू बाजे, डमरू बाजे,
जा. बोललो बोललो बाबा.
जयकार महाकाल विक्रांत शंभो जीवन
शंभो दोनों ही दोनों.
बोला पुढे बोला, एकच लाईन बोलून सोडता.
नो.
गाणी कळले.
जीवन या मृत्यू दोनों ही तुम हो.
हो.
ह चल्या ह चल्या ह तू ह चल्या ह ती
थांबा जरा.
चाल.
हिरना कौरियो मैं चाहे
ए चल कुठला नाही गाणी नाही लागत मला.
नाही, नाही,
बाहोरी
ए चल.
तुम्ही तिच्याकडे लक्ष का नाही देत?
घोड़ी लेके आवे ले जावे.
हो ग गाणी.
शाहरुख खान आणि कटरीना कैफचा.
हा, आवरा तुम्ही का वहिनी?
अरे कान मग
जब तक है जान मधला गाणे.
ल ल ल लसणाचा पाच चाल ल ल ल ल ग.
दूध की कटोरी दूध में बताशा मम्मी करे तमाशा.
दूध में तमाशा, मुन्ना करे तमाशा. पाच.
हा बोलली वा गाणी बोल.
मी बोललोय, मी बोललोय, मी बोललोय.
वादा ना तो काय
सहा मी बोललोय, सात मी बोललोय, आठ मी बोललोय, नऊ मी बोललोय, 10 मी बोललोय. चला समाप्त करून टाका. पप्पे घ्या, पप्पे घ्या.
तर गाईज, अशा प्रकारे भाऊजींची टीम हारलेली आहे ना, आम्ही जिंकलेलो आहोत.
चला. हा, बस बस बस.
ओ तो
आम्हाला गाणे येत होता, तू बोलायला चान्स ए, दिलेला, दिलेला.
नाही, पण आता चला, आम्ही तुमच्या आम्ही 10 अक्षर नाही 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 10
मग तू बोललीस नाही.
सांगा बा, बोला.
नाही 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 नाही, आता नाही, 10.
बोला
नाही नाही बापरे, आता
बोला, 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 बोला. वंदे मातरम, वंदे मातरम.
आता एकदा
हे राष्ट्रगीत बोलायला लागले.
मलयाज
जनगण मन बोलेला.
म म 5 मिनिटं द्यायलाच पाहिजे.
असं नको. नाही, आता हरली दोन वेळा, अजून तुम्ही 5 मिनिटावर नाही, आता नको नको,
1
खाली हो तू, खाली हो.
आता बस ना. हा, गाण्यांच्या मिनिटं बस आता. एकदा हरले मग आता बस आता. आता
मला रे.
बोलले, बोलले.
बोलल्या तर बोलल्या. प्रत्येक जण आपल्या आपल्या नवऱ्याबद्दल, आपल्या आपल्या बायकोबद्दल एक एक चांगला शब्द.
हा
भाऊजी बोला, चांगली गोष्ट आणि एक वाईट. अरे विचार करा ना.
चांगली गोष्ट आहे. चांगली सांगायला गेलो तरी मनात धक्का लागेल, वाईट सांगायला गेलो तरी माझ्याच अंगावर खरं फुटणार आहे.
चांगली सांगा, चांगली.
वाईट एक गोष्ट आहे, निक्की हे कर, हा करतो.
हा
निक्की हे केलं का, हा करतो ना. ही गोष्ट निक्कीची वाईट आहे, लगेच नाही करणार का, पण काम करेल.
हा
माझीच बहिणी.
चांगली गोष्ट म्हणजे काय, सकाळी उठून मिटून सगळे दोन्ही माणसांना रेडी करून जेवण, म्हणजे ती चांगलीच गोष्ट, म्हणजे तिला उठवायला लागत नाही, तिचा ती
हा
ओके ओके.
वा वा वा.
रेडी ओके, सगळं काम रेडी करून ठेवते.
आता तिच्याकडे आता माझा पोरा झोपले तिथून.
ओके.
ए ए ए 500 रुपये दे.
सांगा सांगू, माझा नवरा माझं काही ऐकत नाही, ती वाईट गोष्ट.
हा
आणि चांगली गोष्ट मला पाहिजे ते देते.
दादांच्या झोपू नको. दादांच्या बाबाबद्दल एक चांगली गोष्ट सांग आणि एक वाईट.
अरे जोरान बोल.
बघा बघा बघा.
चल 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 आपण पकडू चल.
काय समस्या आहेत बोला आपल्या
एक चांगली गोष्ट आणि एक वाईट गोष्ट.
रुपाली बद्दल.
हा, दुसऱ्या कोणाबद्दल सांगायचंय?
दोन दोन शब्द सांगू ना फक्त.
हा
ती जास्त मायाळू आहे आणि दुसरी वाईट गोष्ट मी सांगतोय, तिला जास्त माया जास्त कोणावर करायची नाही.
एकदम बरोबर बोललो एकदम.
बरोबर, मायाळूपणा जास्त करायचा नाही बस.
आता रुपाला तू.
ए काढ चल, ए काढ चल, चल चल.
आता आमचा मामा बोला बोला, चांगली आणि वाईट गोष्ट.
काय बोलू? सर्वच चांगले, वाईट काही आहेच नाही.
ओ मा दुधान दुधान दुधान.
वाईट आहे, वाईट आहे की सर्व चांगलं आहे.
तो डोल्यांजला बापू
मामी तुम्ही?
भला हो बुरा हो जैसा भी हो, मेरा पति मेरा देवता है.
हो
आईकडे या आईकडे.
नाही आई बोलायला लागेल.
अरे थांबा थांबा, बोल आई.
बरोबर की नाही?
हो हो मम्मीकडे.
नवरे आमचा बाबा जाम चांगला.
तू असं नाही.
आमचा बाबा आम्हाला सगळीकडे फिरवतो.
काही केलं तर आम्हाला सांगत नाही, लपून ठेवतात.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
खालच्या 500 रुपये देईन.
हा आईच्या ना
बोलू.
तू चांगली गोष्ट वाईट गोष्ट बोल.
खाजावर नुसतं फेरा मारते ती वाईट, आणि खाजावर खायला आणते ती चांगली.
कसली चांगली गोष्ट.
आई नाही बोलायचं बोलायचं नाही, सर्व चांगलं नाही.
सर्व चांगलंच आहे ना
हे नाही मम्मी नाही, मम्मी नाही.
मम्मी आम्हाला माहित आहे.
तू कोणाला आता तू बोलत ना, बोल तू बोल.
माझ्या घरी नवरा आहे.
एक चांगली गोष्ट एक वाईट गोष्ट.
चांगली गोष्ट, बाबा मला सगळं काही देत, बाबा चांगला.
हा हा आज वाईट.
वाईट नाही सांगू, बाबांना पहिले पोरांना सांगतोय, मला नंतर सांगतो.
हा बरोबर. बाबा आता तुझी बारी. शेवटचा बोल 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 बोल.
मला बोलताच येत नाही.
नाही बोल, आता कसं बोलता?
सांगायचा.
म्हणजे एक चांगली गोष्ट सांगा आईबद्दल काय.
चांगली गोष्ट म्हणजे तिचा सर्वांच्याकडं म्हणजे सर्वांना प्रेमाने आणि भोली आहे.
ओके. आणि
हा
ही चांगली.
आता वाईट, हा हा
वाईट गोष्ट म्हणजे कधी कधी माझ्यावर राग होतो.
हो काकू सकाळी लवकर दररोज भाकरी भुजून देते.
वाईट बोल ना.
वाईट काहीच नाही. नाही, काहीच नाही.
तर काय, आता सगळ्यांची मस्ती बिस्ती करून झालेली आहे. गाण्याच्या भेट्या भेट्या जाम केलो, पण जो कोणी माणूस हे भाऊजीना ओळखीत असेल तर त्यांनी ना एक गाणी बोलायला सांगाय भाऊजीना. जाम भारी आवाज, हिडन टॅलेंट गाण्यांचा. बोल भैया.
आई झुमका, आई झुमका, आई झुमका ली पर
कोणता
तू मान मेरी जा, मैं तुझे जाने ना दूंगा, मैं तुझको अपनी बाहों में छुपा के रखूंगा. त्याला झोपली तरी तो गाणी बोलतोय झोप.
कसं आहे जेवायला?
आता आम्ही आलो स्टेशनला. यांचं बघा सगळ्यांचं कसं चालले. ही सगळी बघा कशी बसल्यान. ट्रेन लेट झाले. बाबू शेठ.
हम लोग क्या करेंगे?
हम रुकेंगे थोडी देर.
हम रुकेंगे नहीं, हम लोग नहीं ट्रेन लेंगे.
भैया, करून दाखव. पिंजऱ्यानं पोपट बोले, त्याची वाकटी नवरी डोले ग, पिंजऱ्यानं पोपट बोले. ए ही पोरा बघा, तुम्हाला हे गाणी बोलून दाखवतील सगळी. बोला गाणी.
मानो मेरी जान, मैं तुझे जाने ना दूंगा, मैं तुझको अपनी बाहों में छुपा के रखूंगा. तू मानो मेरी जान, मैं तुझे जाने ना दूंगा.
बकवास ट्रेन आहे एकदम. कोणाला यायचं असेल तर येऊ नका या ट्रेन मध्ये.